Hello.
Hello.
Hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आज माझी आजी माझ्यासाठी स्पेशली पॅटीस बनवते, बटाट्याचे पॅटीस चटणी टाकून. ते माझे फेवरेट आहेत. तर अ, तिने आता बटाटे उकडून घेतलेले आहेत, चटणी बनवलेली आणि तेल घेतलं आहे. तर याच्या आतमध्ये ती स्टफ करते. तुम्हाला फ्राय केल्यावर फायनल रिझल्ट दाखवेन.
ते फ्राय चांगले होते. और आता चटणी भरते.
हम्म.
बटाट्याची गोल लाटी केली आहे, त्याच्यावर आता चटणी भरून दुसरी लाटी त्याला चिकटवते.
तर असे हे पॅटीस फ्राय होत आहेत. हे खूप मस्त आणि टेस्टी लागतात सॉस सोबत किंवा चटणी सोबत पण खायला. तर हे आहेत माझ्या आजीचे स्पेशल रेसिपी. ही मटन खिमा पॅटीस पण असं आधी करायची. Thank you for watching.